उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि गिरणी कामगारांचा मेळावा घेण्यात आला.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख MANISH KALAJE यांच्या पुढाकारातून शिवसेना भवन 7 रस्ता इथं ACS hospital आणि सोलापूर सिटी हॉस्पिटलच्या सहकार्यानं आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तसंच श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे OSD तथा वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत सर्वरोग निदान आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत गांधी, डॉक्टर अक्षय शिवशरण, चेतन नागराशी, स्वाती दिवेकर, रवी दिवटे, सागर फुलारी, सौरभ लामतुरे, नागेश गावडे, इरैया स्वामी, जयवंत शेळके आदी उपस्थित होते. मंगेश चिवटे यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख MANISH KALAJE यांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समर्थ माशाळ, सुमित मनसावाले, नितीन गायकवाड, अक्षय पकाले, योगेश काळजे, रोहित बिलोरीवाले, रितेश जाधव, चेतन दीक्षित आदींनी परिश्रम घेतले.